चाळीसगाव, जिल्हा जळगाव येथील कविवर्य गझलकार शिवाजी साळुंके यांची रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गात आहे. रचना आहे प्रश्न प्रश्न. कोणी कायद्याला डरत आज नाही, कोणी कायद्याला डरत आज नाही, खरी लोकशाही दिसत आज नाही, खरी लोकशाही दिसत आज नाही, कोणी कायद्याला डरत आज नाही. बळीचाच जातो बळी नित्य येथे, बळीचाच जातो बळी नित्य येथे, सुखी का बरे तो जगत आज नाही, सुखी का बरे तो जगत आज नाही, कोणी कायद्याला डरत आज नाही. कुठे रोज जाते किती अन्न वाया, कुठे रोज जाते किती अन्न वाया, कुठे मीठ भाकर मिळत आज नाही, कुठे मीठ भाकर मिळत आज नाही, कोणी कायद्याला डरत आज नाही, कोणी कायद्याला डरत आज नाही. जिथे काल होते थवे पाखरांचे, जिथे काल होते थवे पाखरांचे, तिथे लोकवस्ती वसत आज नाही, तिथे लोकवस्ती वसत आज नाही, कोणी कायद्याला डरत आज नाही, कोणी कायद्याला डरत आज नाही. दिला आसरा मी जिला काल होता, दिला आसरा मी जिला काल होता, तिला नाव माझे स्मरत आज नाही, तिला नाव माझे स्मरत आज नाही, कोणी कायद्याला डरत आज नाही, कोणी कायद्याला डरत आज नाही. निखालस मिळेना आता बिबियाने, निखालस मिळेना आता बिबियाने, कीटक औषधाने मरत आज नाही, कीटक औषधाने मरत आज नाही, कोणी कायद्याला डरत आज नाही, कोणी कायद्याला डरत आज नाही. मला यातनांची बरी साथ आहे, मला यातनांची बरी साथ आहे, सुखे भोगण्या मन धजत आज नाही, सुखे भोगण्या मन धजत आज नाही. कोणी कायद्याला डरत नाज नाही, कोणी कायद्याला डरत आज नाही. जसा भक्त चोखा खरा दास होता, जसा भक्त चोखा खरा दास होता, तसा देव कोणी भजत नाज नाही, तसा देव कोणी भजत आज नाही. कोणी कायद्याला डरत आज नाही, कोणी कायद्याला डरत आज नाही. किरण प्रश्न माझे कुणाला विचारू, किरण प्रश्न माझे कुणाला विचारू, बहुक्लिष्ट कोडे सुटत आज नाही, बहुक्लिष्ट कोडे सुटत आज नाही. कोणी कायद्याला डरत आज नाही. खरी लोकशाही दिसत आज नाही, खरी लोकशाही दिसत आज नाही. कोणी कायद्याला डरत आज नाही. धन्यवाद.